खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी लोकसभेत डॉ. पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न देण्याची केली मागणी. अमरावती विमानतळाला डॉ. पंजाबराव देशमुख विमानतळ नाव देण्याची संसदेत मागणी. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी लोकसभेत भारताचे माजी कृषीमंत्री व थोर समाजसुधारक डॉ. पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्याची मागणी जोरदारपणे केली. यावेळी बोलताना खासदार वानखडे म्हणाले की डॉ. पंजाबराव देशमुख यांनी भारतीय कृषी क्षेत्रात ऐतिहासिक कार्य केलं. त्यांनी हरित क्रांतीला प्रेरणा दिली आणि ग्रामीण शिक्षण प्रणाली मजबूत केली. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आणि त्यांनी संघर्ष केला. स्वतंत्र भारताचे कृषी धोरण तयार करण्यात त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. डॉ. पंजाबराव देशमुख यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत काम करून अस्पृश्यता निवारणात मोठं योगदान दिलं. त्यांनी अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली, ज्यामुळे अमरावतीसह विदर्भातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळाली, असेही खासदार वानखडे यांनी सभागृहात सांगितले. खासदार वानखडे यांनी बेलोरा विमानतळाला डॉ. पंजाबराव देशमुख यांचं नाव देण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की डॉ. पंजाबराव देशमुख यांच्या कार्याचा गौरव म्हणून आणि त्यांच्या स्मृतीला चिरस्थायी करण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी सरकारला या संदर्भात तातडीने निर्णय घेण्याची विनंती केली आहे. डॉ. पंजाबराव देशमुख यांचे कार्य आणि योगदान हे केवळ अमरावती किंवा विदर्भापुरते मर्यादित नसून ते संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
Vasant Wankhede.
Mike. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अमरावतीचे सुपुत्र यांना भारतरत्न देण्यासाठी ची शिफारस करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सभागृहाचे सदस्य होते आणि भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून त्यांनी फार मोठं त्यांचं योगदान कृषी क्षेत्रात आणि शेतकऱ्यांसाठी आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय राज्यघटनेच्या संविधान सभेतसुद्धा ते सदस्य होते आणि त्यांनी फार मोठं काम योगदान या घटनापीठात केलेलं आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत राहून अस्पृश्यता निवारणाच्या संदर्भात त्यांचं फार मोठं योगदान आहे. तसेच शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गोरगरीब गरीब बहुजनांना शिक्षणाचे दारं खुले करून दिले. हे फार मोठं काम त्यांनी केलं असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की महाराष्ट्र सरकारकडून भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार देण्यात यावा. तसेच अमरावती विमानतळाला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे नाव देण्यात यावे अशी विनंती या निमित्तानं करतो आणि तसेच निर्देशसुद्धा तुम्ही द्यावेत ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो.
सुश्री इकरा चौधरी.